जय जय राम कृष्ण हरी मंडळी. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. तुकाराम महाराज गाथा अभंग नंबर 5. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात, अंतरीची घेता गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा. तुकाराम महाराज म्हणतात, आपोलियांचे वैभव शृंगारावे निर्मळ, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात की अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. भगवंत महाराज आपलं जे बाह्य रूप आहे त्याकडे लक्ष देत नाही, जे आंतररूप आहे आंतरीचे भावे प्रगटोनी आपला भाव पाहतो आणि त्याची गोडी घेतो महाराज. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा. आणि देव असा आहे महाराज, देव हा दिनांचा सोयरा आहे, गरिबांचा सोयरा आहे. कारण की गरिबाला जी मदत लागते तो देव त्याची पूर्ण करीत असतो. मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवाराया, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे. आणि आपलं जे वैभव आहे ते सुद्धा भगवंत आपल्या भक्ताला देऊन टाकायला मागं पुढं पाहत नाही महाराज. जसं सुदाम्याला सुदाम्याचा भाव पाहिला आणि सुदाम देवाला सोन्याची नगरी दिली महाराज. परंतु देवाच्या ज्या 16,108 पत्न्या होत्या आणि त्यांना वाटलं की जर हे पोहे सर्व देवाने खाल्ले तर देव काय आपल्याला देऊन टाकतो, सर्व राज्य देऊन टाकतात. त्यामुळे महाराज देवाने फक्त एक पोह्याची चिमूट खाल्ली आणि बाकीचा जो प्रसाद होता, रुक्मिणी माता म्हणल्या की तो हा प्रसाद आहे तो काही आम्हाला सुद्धा द्या. तेव्हा काही प्रसाद भगवंताच्या पत्न्याने तो खाल्ला. आणि असं भाव आणि आपला वरचा शृंगार देव पाहत नाही, भाव किती निर्मळ आहे तो पाहतो. आपले वैभव तो पाहत नाही, तो भाव पाहतो. असे तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. तुकाराम महाराज म्हणतात देवाला असं प्रेम द्यावं लागतं की तो आपल्या संग येऊन जेवण करतो महाराज. रांधिलेल्या कन्या, अशा कन्या दोन हाताना आटपणा महाराज तुकाराम महाराजांच्या घरी भगवंत आले. दोन हाताना कन्या आटपणा भगवंताने चार हात लावले आणि चार हाताने त्या कन्या आवरल्या आणि त्या मस्त अशा गोडीने महाराज त्या तुकाराम महाराजांच्या कन्या भक्षण केल्या. असं देवाचं प्रेम आहे. आणि असं तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याबरोबर तो असा प्रेमाने प्रीतीने जेवण करतो. आणि देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा, देव हा दिनांचा सोयरा आहे, गरिबांचा सोयरा आहे. आणि तुकाराम महाराज याच्यात सांगतात की तो आपली भाव पाहतो, अंतरीचा भाव पाहतो, तेव्हा आपला तो सोयरा होतो. आपलं तो वैभव पाहत नाही, शृंगार पाहत नाही आणि तो आपल्या बरोबर जेवण करतो. असा हा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय.